AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ब्राह्मणवाडा प्रतिनिधी. ब्राह्मणवाडा गणेशवाडी मुरळी, तालुका अकोले येथे श्री राणुमाता मंदिराचा द्वितीय वर्धापन दिन गुरुवारी मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ब्राह्मणवाडा गणेशवाडी येथे झालेल्या या उत्सवात ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. राणूमाताच्या पालखीची भव्य मिरवणूक वाद्यमेळात व भगव्या पताका लहरवत निघाली. मिरवणुकीत महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत भगवे झेंडे हातात घेऊन फुलांची सजावट केलेल्या पालखीला वंदन करत सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात स्थानिक मान्यवर, युवा वर्ग, महिला मंडळ व विविध सामाजिक संघटनांनी सक्रिय सहभाग घेतला. मंदिरात विशेष पूजा, अभिषेक व आरती करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थांनी एकत्र येऊन केले असून या भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणामुळे संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण पसरले होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.